आणि सगळ्यात आधी सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा योग म्हणजे नक्की आम्ही नेहमी येतोच, पण आज यायचा योग आणि पहिलाच दिवस आणि पहिली मानाची आरती मिळणे खूप महत्वाचं असतं. आणि कुठली सुरुवात करतो तेव्हा आपण श्री गणेशा म्हणतो. तर खूप आम्ही एक सिनेमा केलेला आहे आता अरण्य नावाचा, जो सगळ्यांनी टीजर ट्रेलर ते सगळं बघितलं असेल. तो लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतो एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. सो बाप्पाच्या चरणी तीच विनंती होती की अं, आपली तुझे आशीर्वाद आमच्या पाठीशी असू देत, कारण नक्कीच आपला सिनेमा खूप मोठा आहे. आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या चरणी सोडलं की आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचतो, कारण प्रेक्षक मायबाप हे सुद्धा आमच्यासाठी परमेश्वरच आहेत. म्हणजे त्यांनी जर आमचा सिनेमा बघितला तर आपला सिनेमा चालतो. त्यामुळे हेच एक कारण होतं की जी काही सुरुवात करायची ते बाप्पापासून करायची, म्हणजे आपल्या सर्व प्रेक्षक परमेश्वरांपर्यंत ती गोष्ट पोहोचेल. आणि मला असं वाटतं की हिंदुस्थानातील पहिला मानाचा गणपती सार्वजनिक गणपती असं मला वाटतं की, आणि या चरणी ती सुरुवात व्हावी याच्यापेक्षा दुग्ध शर्करा कुठेच नसेल. त्यामुळे मी खरंच पुनीत बालन सरांचे, त्यांच्या संपूर्ण टीमचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं आणि मानाची आरती आम्हाला दिली. आणि खरंच आज असं वाटतं की खूप पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन आम्ही इथून निघालेलो आहे. नक्कीच बाप्पाचे आशीर्वाद आहेत, प्रेक्षकांचे सुद्धा आशीर्वाद इथे मिळालेलेच आहेत. ती ताकद घेऊन आम्ही पुढे जाऊ आणि एक खूप चांगला आणि खूप वेगळा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतो. आणि या माध्यमातून मी सांगण्याचं एक एक सांगेन की हा सिनेमा फक्त आम्ही सिनेमा केला नाहीये, त्या सिनेमाचं नाव अरण्य. अरण्य म्हटलं की जंगल येतं, झाडं आली, सगळ्याच गोष्टी आल्या. त्यामुळे आम्ही एक असा उपक्रम केला की जितके तिकीट जातील तेवढ्यात तेवढी आम्ही झाडं लावणार आहोत. म्हणजे एक तिकीट एक झाड, त्याच्यापेक्षा किती अजून मोठी होतील, जे- जेवढी तिकीट विकली जातील तेवढी झाडं आम्ही लावणार आहोत. कारण की अरण्य नावाचा सिनेमा केला तर नक्कीच कुठेतरी एक वेगळं अरण्य तयार झालं पाहिजे आणि अं, पुढच्या पिढीला झाडांचं महत्व सुद्धा कळालं पाहिजे. तो असाच एक उपक्रम आम्ही या माध्यमातून राबवणार आहोत. की तुमच्या सर्वांचे आशीर्वाद पाठीशी असू देत आणि सर्वांनी प्लीज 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 एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जवळच्या लांबच्या सर्व चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा बघा, कारण की मराठी सिनेमा मोठा आहे आणि हे अजून मोठा आहे, फक्त प्रेक्षकच करू शकतात. आणि अं, मला असं वाटतं कुठेतरी आपल्यामध्ये एक लहान मुलं असतंच, तर ते आपण ते जागृत ठेवलं पाहिजे. आणि मला असं वाटतं ती बाप्पा ठेवतो आणि येऊन घरात मस्ती करणं हे माझं चालू असतं. आणि अं, लहानपणीची आठवण म्हणजे आपल्या बिल्डिंग मधले गणपती, मित्रांच्या घरातले गणपती, हे सगळे मिस करतो आपण. जसे मोठे होतो आपण, सगळ्या प्रायोरिटी चेंज होतात, पण कुठेतरी ती धाकधूक असते. पण आम्ही आजही जे शाळेतले जे मित्र आहोत ते जवळजवळ साठ ते सत्तर मुलं आम्ही या दहा दिवसामधला एक दिवस ठरवतो आणि आम्ही दादरमध्ये सगळे भेटतो आणि पुन्हा लहान होतो आणि पुन्हा एक त्या जुन्या आठवणींची उधळण होते. त्यामुळे नक्कीच ही एक मजा आहे, ती मिस करतो मी.